जिजामाता मैदानासमोर मटका जुगारावर पोलिसांचा छापा, दोन जणांना अटक. इचलकरंजी शिवाजीनगर पोलिसांनी कल्याण मटका जुगार खेळणाऱ्या दोन संशयितांवर कारवाई केली आहे. ही कारवाई दिनांक सहा ऑक्टोबर रोजी दुपारी जिजामाता ग्राउंड, जवाहरनगर परिसरात करण्यात आली. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी भूपाल विलास कांबळे, वय तीस, आणि पवन ढवळे, दोघेही इचलकरंजीतील रहिवासी, हे लोकांकडून पैसे घेऊन कल्याण मटकाच्या चिठ्ठ्या वाटप करत होते. पोलिसांनी छापा टाकून त्यांच्याकडून एक हजार तीनशे ऐंशी रुपये रोख रक्कम, आकड्यांच्या चिठ्ठ्या आणि एक बॉलपेन असा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांच्या फिर्यादीवरून करण्यात आली असून पुढील तपास police head constable Anil Chavan हे करत आहेत. कारवाईचे मार्गदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांनी केले.